नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपलं Best Cooking या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण डेअरीसारखे घट्ट दही कसे घरच्या घरी बनवले जाणार आहे त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी सांगणार आहे. तो व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू. मी हे म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते आपण आता एका भांड्यामध्ये गरम करण्यासाठी घेऊया. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, दूध अशा प्रकारे छान असे उकळलेले आहेत. तर आपण असे 5 मिनटं अजून उकळून देणार आहोत, नंतर गॅस बंद करणार आहोत. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, दूध असं थंड झालेले आहे, त्याच्यावर ही साय आलेली आहे. तर ती साय पण आपण ह्या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. 2 चमचे आपण ज्या पातेल्यात दही सेट करायचे त्यामध्ये दह्याचं विरजण घेतलेले आहे, ते पूर्ण पातेल्यांच्या तळाशी व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचे आहे. हे रूम टेम्परेचरचे दूध त्यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर पुन्हा 1 चमचा दही अगदी अलगदमध्ये सोडून द्यायचे व सेट होण्यासाठी आपण एका बाजूला ठेवूया. आपण दुसऱ्या दिवशी पाहू शकता की आपलं दही एकदम घट्टसर असं झालेलं आहे. पातेल्याच्या कडेने कुठेही पाणी सुटत नाही आहे, एकदम घट्ट असं दही खाण्यासाठी तयार झालेले आहे. हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.